नमस्कार. सत्याच्या भावाला म्हणजेच रवीला विक्रांतच्या माणसांनी तुडतुड तुलवल्यामुळे आता सत्या खूपच अस्वस्थ झालेला असतो. सत्या रवीला म्हणत असतो, काळजी करू नकोस रव्या, तुझ्या या मारहाणीचा बदला मी घेणारच. आणि अशातच आता थेट रवीला सत्याने जवळच्याच एका क्लिनिकमध्ये नेलेलं असतं. तिथे आता मलमपट्टी केल्यानंतर रवीकडून सत्या सगळं काही नीट समजून घेत असतो, काय आणि कसं झालं. त्यावेळेला रवी म्हणत असतो, दादा खरं तर नेमकं काय घडलं हे शंभर टक्के तुला नाही सांगू शकत, पण अशा अशा पद्धतीने सगळं काही घडलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, तू त्या माणसांना पाहिलंयस ना? त्यावर रवी म्हणत असतो, हो हो पाहिलंय, आणि पुन्हा जर पाहिलं तरी मी ओळखू शकतो. त्यावर सत्या म्हणत असतो, असं असेल ना तर चल आताच्या आता, मला माहिती आहे असे लोकल गुंड कुठल्या एरियामध्ये असतात, तिथे जाऊनच आपण माहिती काढूया, नक्की तुझ्यावर हल्ला केला कोणी आणि त्याच्यामार्फत आपल्याला ट्रकाचाही शोध लागेल. त्यावर रवी म्हणत असतो, दादा जाऊ दे, आपल्याला या भानगडीत नाही पडलं पाहिजे. त्यावर लगेचच आता सत्या रवीला समजवण्याचा प्रयत्न करतो की ए रव्या, असं घाबरायचं नाही या, आता स्पष्टपणे सांग यातला कोण कोण होता तो. त्यावर रवी प्रत्येकाला निरखून पाहत असतो. तिथे काही लोकल गुंडे उभे असतात. त्याच वेळेला रवीने असं म्हटलेलं असतं, दादा यातला तर तो कोणच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोंधळलेला सत्या म्हणत असतो, रव्या तू काय मला फिरकीत फिरवतोस काय, बघ जरा नीट ओळखून बघ. आणि असाच लगेच रवी म्हणत असतो, दादा म्हटलं ना, अरे यातला कोणच नाही येतो. त्यावर सत्या म्हणत असतो, हे बघ घाबरून जाऊ नको, यातला जर कोण नसेल तर गोष्ट वेगळी आहे, पण जर असेल तर इथल्या इथे सांग, आत्ताच्या आत्ता त्याला चांगलाच तुडवून काढतो मी. त्यावर रव्या म्हणत असतो, दादा इथे वेळ घालवण्यात अर्थ नाहीये, त्यापेक्षा आपण दुसरीकडे जाऊन शोधूया. त्यावर सत्या म्हणत असतो, बरोबर आहे तुझं, चल. आणि अशातच आता रवी आणि सत्या तिथून निघालेले असतात. समोरून एक बाईक येत असते आणि बाईकवर तीन जण बसलेले असतात. त्यातल्या एकाने चेहऱ्याला मास्क लावलेला असतो, पण त्याचं शर्ट जरासं मॅच होत होतं असं रवीला वाटतं. आणि लगेचच रवी म्हणत असतो, सत्या दादा बहुतेक या तिघांपैकी एखादा व्यक्ती असण्याची शक्यता आहे. त्यावर लगेचच आता सत्याने लगेच तिथे थांबत ती बाईक पकडलेली असते. आणि अशातच आता ते तीन जण म्हणत असतात, ए, ए काय चाललंय? त्यावर सत्या म्हणत असतो, काय चाललंय, थांब सांगतो तुला मी आता. आणि अशातच आता शेवटच्या त्या व्यक्तीला सत्याने फानकन कानाखाली दिलेली असते. तो व्यक्ती चाट पडतो.
सत्या म्हणत असतो, काय रे नालायका, माझ्या भावावर हात उचललास तू? हा, माझ्या भावावर? त्यावर लगेचच आता सानकान कानाखाली दुसरी पडते आणि त्याच वेळेला कंपनीचा व्यक्ती म्हणत असतो, अरे हो हो, काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते. आणि अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता सगळं काही क्लिअर होत असताना तेवढ्यात रवीने असं म्हटलेलं असतं, दादा हाच आहे तो. आणि सत्या त्याला तूड तूड तुडवतो. तो व्यक्ती म्हणत असतो, अरे सोड यार, किती मारशील. त्यावर सत्या म्हणत असतो, तुझ्यामुळे माझ्या भावाला किती त्रास सहन करावा लागला याची तुला जाणीव नाही आहे, म्हणूनच तुला कूद कूद कुदवून काढतोय मी. आणि अशातच आता शेवटी पुढचा मार्ग वापरून सगळं काही क्लिअर करण्यासाठी सत्याने रव्यासमोरच त्या माणसाची गचंडी धरलेली असते आणि त्याला फरफटत रस्त्यावर आणत असं म्हटलेलं असतं की आता सांग, हे सगळं करायला तुला कुणी भाग पाडलं? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, हे सगळं करायला ज्या व्यक्तीने मला सांगितलं त्याचं जर मी नाव घेतलं ना तर तो व्यक्ती मला आजच्या आज मारून टाकेल. त्यावर सत्या म्हणत असतो, मला एक सांग, या एरियामध्ये जास्त नाव कोणाचं आहे, त्या व्यक्तीचं आहे की माझं आहे? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, बस काय दादा, नाव तर तुमचंच आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, मग सांग लवकर, कोणत्या नालायक व्यक्तीने तुला हे सगळं करायला सांगितलं? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, दुसरा कोण, तो विक्रांतच. त्यावर सत्याने आता विक्रांतच्या घरात घुसून त्याला लाथाबुक्क्यांनी हाणत तुडवत घराबाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, ए ए सत्या, काय येडाबिडा झाला काय तू? अशा पद्धतीने माझ्यावर हल्ला घडवून आणतोयस तू? त्यावर सत्या म्हणत असतो, नालायका, आता तर मी तुला चांगलाच बडवून काढणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्याला बडवून काढणार असं म्हणताच विक्रांत म्हणत असतो, खायची गोष्ट नाहीये, विक्रांत आहे मी विक्रांत, माझी वरपर्यंत ओळख आहे आणि मी काही करू शकता असं म्हटल्यावर आता काही न करता सत्याला शेवटी त्या विक्रांतने असं म्हटलेलं असतं, ठीक आहे, मी सगळा माल परत करतो, पण मला या संदर्भात कोणत्याही गोष्टीत अडकवू नको. त्यावर सत्या म्हणत असतो, नाही बाबा नाही, मी तुझ्या नादी लागणे शक्यच नाही, त्यापेक्षा तू नाही आलास तरी चालेल. असं म्हणताच आता समोरच्या व्यक्तीला खूप टेन्शन येतं आणि तो सत्याला म्हणत असतो, सत्या यार बस काय, तुझं काम होतंय ना, मग सोड ना, तू कशाला टेन्शन घेतो इकडचं. त्यावर आता मागचा पुढचा विचार न करता सगळे जर अशा पद्धतीने एकमेकांवर तुटून पडत असतील तर काय करायचं असं जेव्हा विक्रांतने क्लिअरली म्हटलेलं असतं त्यावेळेला विक्रांतला स्पष्टपणे रिया म्हणत असते, डॅड खरंच माणूस म्हणून तुम्ही एक नंबर नालायक आहात, मला हे खूप आधीच कळलं होतं, पण तरीही मला असं वाटलं वेळ वेळेचं औषध वेगळं असतं, वेळेनुसार तुम्ही हळूहळू बदलाल, पण तुम्ही बदलत नाहीये तर फक्त आणि फक्त स्वतःचं जीवन कसं आनंदभरी होईल याचाच विचार करताय. आणि अशातच आता सत्याला भेटायला त्याची बायको दुकानावर आलेली असते.
सत्याने रोजच्याप्रमाणे भाजी मंडई मांडलेली असते. सत्या आता थेट मागचा पुढचा विचार न करता विक्रांतला म्हणत असतो, तुझं मी काय करू, तू एवढी मोठी ऑर्डर आमची कॅन्सल करण्याच्या तयारी होतास ना, आता बघ तुझा कसा खिमा करतो मी. आणि लगेचच आता सत्याने रियासमोर विक्रांतला फटकवायला सुरुवात करताच विक्रांत म्हणत असतो, रिया अरे काहीतरी कर, वाचव मला. त्यावर रिया म्हणत असते, डॅड तुला वाचवून मी काय स्वतः या सगळ्या लफड्यात पडू का? तुझ्यासारख्या नालायक माणसाला वाचवण्यात काहीच अर्थ नाही आहे. तुला तुझी अक्कल, तुला तुझी लायकी, तुला तुझी पोच कळलीच पाहिजे. त्यावर मात्र आता सगळा विचार करत शेवटी काय करायचं असा विचार ठरलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता मागचा पुढचा विचार न करता पंकजलाही सत्या म्हणत असतो, आमच्या फंद्यात पडणं सोडून दे, नाहीतर पंकज नावाचा टॅटू तुझ्या कपाळावर काढीन, म्हणजे येता जाता लोक विचारतील कोण आहे तू, त्यावर तू कपाळ दाखवायचं. आणि अशातच आता सगळं काही मोठं आहे असं म्हणत छोट्याची लावलीच वाट. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.